नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
जय सेवालाल, जय सेवालाल. washim जिल्हार समस्त gor banjara भाईन म पोरागडेती एक नम्र आवाहन करू छू. gor banjara समाजेर हक्केर आरक्षणे करता सवार 29 तारखेनं washim जिल्हा कचेरी पर समस्त banjara समाजेर वतीती, banjara कृती आरक्षण समिती वतीती आणि समाजेम काम करेवाळ से वेगळे वेगळे संघटनारे आणि वेगवेगळे पक्षम काम करेवाळे से लोकप्रतिनिधीरे उपस्थिती माई आणि से साधू संतेर उपस्थिती माई washim जिल्हा कचेरी पर भव्य मोर्चारो आयोजन करे मायच. तरी समस्त washim जिल्हा से gor banjara भाईन अतिशय शिस्त पद्धतीती आणि संविधानिक आणि lokshahi मार्गेती आपणे ना आपणे मागणी करता सवार खूप मोठे प्रमाणे washim जिल्हान जमा व्हेर छ. आणि हम से महाराज लोक वो ठिकाणे पर उपस्थित रेवाचा, से संघटनार लोक उपस्थित रेवाच, सारी लोक उपस्थित रेवाच. कृपया करन कोई समाजेर भावना न दुखाता आपणे न आपणे हक्केर आरक्षणे करता washim जिल्हान खूप मोठे प्रमाणे एकत्रित वेयरच आणि gor banjara समाजेर एकतारो प्रदर्शन वो ठिकाणे करेरच. जय सेवालाल.